राग येणं स्वाभाविक गोष्ट आहे. तुम्हालाही कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा राग येत असेलच, पण प्रत्येक माणसाच्या रागाच्या वेगात फरक असतो, जो तुम्हालाही जाणवला असेल. काही लोकांना खूप लवकर आणि पटकन राग येतो, तर काही लोकांना राग येतो जसं दूध उकळतं, येताने शांत होतं. ज्योतिषशास्त्रानुसार याचा संबंध व्यक्तीच्या राशीशी असतो. काही राशींमध्ये रागाचा वेग जास्त असतो. चला तर बघूयात कोणत्या राशी आहेत ज्यांना अति राग येतो. पहिली मेष रास. ज्योतिषशास्त्रानुसार या राशीची लोकं खूप रागीटही असतात. रागाच्या भरात ते भयंकर रूप धारण करतात, ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल. कधीकधी तुम्ही केलेला विनोदही मेष राशीची लोकं खूप गांभीर्यानं घेतात, त्यामुळं वाद वाढण्याची शक्यता असते. म्हणूनच या रागावलेल्या लोकांपासून दूर राहणंच तुमच्यासाठी चांगलं आहे. पुढची वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना सहज राग येत नाही, पण एकदा राग आला की त्यांना शांत करणं खूप कठीण होऊन बसतं. वृषभ राशीचं चिन्ह बैल आहे. जोपर्यंत तुम्ही एखाद्या बैलाला स्वतःहून त्रास देत नाही तोवर तो तुम्हाला काही करणार नाही, तसा काहीसा स्वभाव या वृषभ राशींचा असतो. त्यांना कशाचा राग येतो हे सांगणं कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे निर्णय घेतात ज्यासाठी त्यांना पश्चाताप करावा लागतो. ते स्वतःचे नुकसान स्वतःच करतात. या राशीची लोकं आपली चूक पटकन मान्य करत नाहीत. गोष्टी त्यांच्या बाजूनं नसल्या तरी ते वाद घालून त्यांना पटवून देण्याचा पूर्ण प्रयत्न करतात. असं म्हटलं जातं की वृषभ राशीच्या लोकांनी वाद घालणं खूप कठीण आहे, म्हणून पुढच्या वेळी त्यांच्याशी वाद घालण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करा. सिंह राशी. या राशीच्या लोकांचा राग त्यांच्या राशीनुसार म्हणजेच सिंहासारखा अत्यंत धोकादायक असतो. रागाच्या भरात ते सर्व मर्यादा ओलांडतात. चुकीचं वागणं त्यांना अजिबात सहन होत नाही. त्यामुळं त्यांच्या रागावर त्यांचं नियंत्रण ठेवणं अवघडच नाही तर अशक्यही आहे. अशा परिस्थितीत त्यांना एकटं सोडणं हा उत्तम पर्याय आहे. या राशीची लोकं अजिबात हार मानत नाहीत. जर तुम्हाला त्यांच्याशी वाद घालत असाल तर त्यांच्यापासून मुक्त होणं खूप कठीण आहे. वृश्चिक राशी. या राशीचं चिन्ह विंचू आहे आणि या राशीच्या लोकांचा राग हा विंचूच्या नांगीसारखा असतो. सिंह राशीनंतर यांचा राग सर्वात वाईट मानला जातो. राग त्यांच्या नाकावर नेहमीच असतो असं म्हणतात. छोट्या छोट्या गोष्टींवर त्यांना राग येतो आणि त्यांचा रागावर नियंत्रण राहत नाही. अशा परिस्थितीत ते स्वतःचेच नुकसान करतात. त्यांच्याशी वाद घालणं देखील खूप कठीण आहे. अनेक वेळा ते रागाच्या भरात असे शब्द वापरतात ज्यामुळे त्यांच्या जवळच्या आणि प्रियजनांच्या भावना दुखावतात. धनु राशी. धनु ही अग्नितत्वाची लक्षण असणारी रास आहे.
यामुळं त्यांना आणखी राग येतो. असं मानलं जातं की धनुराशीची लोकं खूप सकारात्मक विचारसरणीचे असतात. परिस्थिती कशीही असो, त्यांना त्यात नेहमीच काहीतरी चांगलं सापडतं. धनुराशीच्या लोकांना सत्य खूप आवडतं. शिवाय त्यांना कृत्रिम आणि खोट्या लोकांच्या संगतीत राहणं आवडत नाही. ते खूप खरे आणि विश्वासू मित्र आहेत. जे लोक विनाकारण दाखवतात त्यांचा ते तीव्र तिरस्कार करतात. या लोकांना खोटं अजिबात पटत नाही. ते खोटेपणानं इतके दुखावले जातात की समोरच्या व्यक्तीला सहजपणे माफ करत नाहीत. तसंच त्यांचा त्यांच्यावरील राग कमी होत नाही.